नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये. आवाज महामुंबईचा, शोध बातमीचा, कौल मनाचा. चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
बैठक फाऊंडेशन पूणे यांच्यामार्फत दापोली तालुक्यातील 25 शाळांमधून विद्यार्थ्यांना मिळणार संगीताचे धडे. बैठक फाऊंडेशन पूणे यांच्यामार्फत महिन्यातून एक दिवस अनुभव, परिचय आणि तालीम याद्वारे सलग 3 वर्ष भारतीय विविध कलांचा अनुभव मिळणार असून जिल्हा परिषद शाळा साखळोली नंबर 1 या शाळेत 9 शास्त्रीय नृत्यांपैकी कथक प्रकार वंदना, ताल 14 आकड्यांचा धमार, घड्याळ अभिनय प्रात्यक्षिक दाखवताना नृत्य कलाकार धनश्री जोगळेकर आणि आठल्ये यांनी श्रीकृष्णाच्या विविध छटा नृत्याद्वारे सादर केल्या. गोवर्धन पर्वत तसेच ब्रह्मांड, कस्तुरी मृग, कालिया दमन आदी कहाणी नृत्याभिनयाद्वारे सादर केली. त्यामुळे मुलांमध्ये एक तेजस्वी ऊर्जा प्राप्त झाल्याचे दिसून येत होते. एक शब्दही न उच्चारता नृत्य अभिनयाद्वारे पूर्ण कहाणी सादर करण्याची कला आपल्या शास्त्रीय संगीतात आहे याची जाणीव झाल्याचे मुख्याध्यापक संजय मेहता यांनी सांगितले. पुण्यातील बैठक फाउंडेशन संस्था दापोली तालुक्यातील 25 शाळांमध्ये APT उपक्रमातून विद्यार्थ्यांना मिळणार आहेत संगीताचे धडे. या कार्याची सुरुवात 7, 8, 9 जुलैपासून झाली आहे. या उपक्रमाचा पहिला टप्पा अनुभव सत्राचा आहे. भारतीय पारंपरिक कलांचा मुलांना अनुभव देण्यासाठी दर महिन्यात एकदा कार्यक्रमाचे नियोजन करण्यात आले आहे. साखळोली शाळेत प्रथम सत्र धनश्री जोगळेकर यांनी घेतले. या कथक नृत्यांगना आहेत आणि गेली 12 वर्षे त्या ही कलाही शिकत आहेत. बैठक फाउंडेशनचे मुख्य कार्यवाहक दाक्षायणी आठल्ये तर विश्वस्त मंदार कारंजकर यांनी देखील या शाळांना भेटी दिल्या आहे. हा संपूर्ण उपक्रम कोटक महिंद्रा इन्व्हेस्टमेंट्स यांच्या आर्थिक सहाय्यामुळे घडून येत असून पुढील सत्र ऑगस्ट महिन्यात सुरू होणार आहे. मुलांना पारंपरिक भारतीय कलांची ओळख यामुळे होणार आहे. त्यांना हे कलाप्रकार उत्तम दर्जाच्या कलाकारांमार्फत अनुभवायला मिळणार आहेत. न्यू एज्युकेशन पॉलिसी NEP ज्या बहुअंगी कला अभिरुची वाढावी आणि मुलांमधील कलागुणांना वाव मिळावा म्हणून APT project महत्त्वाचा असून संस्कृती रक्षण आणि संवर्धन यासाठी बैठक फाउंडेशनचे सुरू असलेले प्रयत्न नक्कीच यशस्वी होतील असे दापोलीचे गटशिक्षणाधिकारी रामचंद्र सांगडे यांनी मत व्यक्त करत फाउंडेशनच्या सर्व कलाकारांना तालुक्यातील सर्व विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करण्यासाठी हार्दिक शुभेच्छा आणि धन्यवाद दिले. आवाज महामुंबईचा चॅनेलसाठी Milind Kharpatilसह तृप्ती भोईर, दापोली.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. प्रॅक्टिस करणार याची.